ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
10 वर्षापासून सहलीच्या प्रतीक्षेत असलेल्या उल्हासनगर महापालिका शाळेच्या विद्यार्थ्यांना यंदा सहलीचा आनंद लुटता आलाय. 1400 विद्यार्थी ठाणे येथील तुकडोजीवाडीला भेट देणार आहेत. यासाठी उल्हासनगर महापालिकेच्या माध्यमातून कटिबद्ध नियोजन करण्यात आले. उल्हासनगर शहरात महापालिकेच्या 22 शाळा आहेत. यात शिकणाऱ्या इयत्ता चौथी ते सातवीमधील 1400 विद्यार्थी हे सहलीला गेले आहेत. मागील 10 वर्षापासून विद्यार्थ्यांना सहलीचा आनंद घेता आला नाहीये. यासाठी शिक्षण विभागाच्या वतीने प्रयत्न करून आयुक्त अजित शेख यांनी हिरवा कंदील देत विद्यार्थ्यांसाठी सहलीचे नियोजन केले. आज सकाळी उल्हासनगर शहरातून अनेक बसेस ठाण्याच्या दिशेने निघाल्या असून आयुक्त अजित शेख यांनी विद्यार्थ्यांना भेटून सुरक्षा रक्षक आणि डॉक्टर टीम यांचा आढावा घेतलाय. हा संपूर्ण खर्च महापालिकेच्या वतीने मोफत केला जाणार आहे.
महानगरपालिकेच्या 22 शाळा शहरामध्ये कार्यरत आहेत. त्यामध्ये चौथी, पाचवी, सहावी, सातवी ह्या चार वर्गांच्या विद्यार्थ्यांना आपण आज पिकनिकसाठी रवाना केलेलं आहे. आत्ताच जवळपास 1400 विद्यार्थी आहे आणि त्यांना ठाणे येथे जे टिकुनीजीवाडी एक सुंदर असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण त्यांना सहलीसाठी पाठवलेलं आहे. यापूर्वी सुमारे 10 वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या वतीनं अशा प्रकारची एक पिकनिक पाठवण्यात आलेली होती. त्यानंतर कोणतीही सहल किंवा पिकनिक मुलांसाठी आयोजित करण्यात आलेली नव्हती. आता काही उपाययोजना आम्ही शिक्षण मंडळाच्या किंवा शिक्षण विभागाच्या अपग्रेडेशनसाठी घेतलेल्या आहे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेल्या आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सहलसुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी, पॅरेंट्सनी आणि शिक्षकांनी अतिशय चांगला सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय उत्साह मुलामध्ये पाहायला मिळालेला आहे. यांच्यासोबत आपण ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, डॉक्टर आहे, डॉक्टरांची टीम आहे पूर्णपणे. त्यानंतर सुरक्षा रक्षक दिलेले आहे, म्हणजे त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण उपाययोजना केलेल्या आहे. त्या व्यतिरिक्त यांचे इन्शुरन्ससुद्धा आपण काढण्यात आलेले आहे आणि अशा प्रकारे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आज सकाळी हे विद्यार्थी टिकुनीजीवाडी ठाणे येथे रवाना झालेले आहेत.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.